हिंगणगाव बुद्रुक येथील चेअरमन रामचंद्र कदम आणि रमेश कदम या दोघांनी जितेश कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. एकीकडे संपूर्ण तालुक्यामध्ये चर्चेत असणारी हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणाची निवडणूक सध्या शेवटच्या टप्प्यात आली असून जितेश कदम यांनी भाजपला धक्का देत काँग्रेसचे जुने कार्यकर्ते पुन्हा आपल्या पक्षात सामील करून घेतलेत. या सर्व कार्यकर्त्यांच्या साथीने डॉक्टर पतंगराव कदम साहेबांसोबत काम करणाऱ्या लोकांना पुन्हा संधी देऊन या ठिकाणची काँग्रेस पुनर्जीवित करण्याचं काम आम्ही करत आहोत, असं यावेळी बोलताना डॉक्टर जितेश कदम यांनी म्हटलंय.
कुंभारताई आणि हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणाचे उमेदवार डॉक्टर जितेश भाया कदम हे प्रचारासाठी आपल्या गावामध्ये सकाळपासून आहेत. दुसऱ्या सत्रामध्ये आपला प्रचार चालू आहे आणि या प्रचाराच्या घाईगडबडीमध्ये सुद्धा आपल्या स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्यावर अतिशय प्रेम असणारे आणि त्यांना त्या काळामध्ये साथ दिलेले आपल्या गावचे एक उद्योगपती, अनेक उद्योगापासून सुरुवात केली ना आज त्यांनी एक चांगला त्या ठिकाणी उद्योगामध्ये त्यांचं काम चालू आहे. असे आपल्या गावचे ज्येष्ठ नेते डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे त्या काळचे ज्यांनी साथ दिली त्या ठिकाणी त्यांचे हे म्हणून काम केलं असं आपले रामचंद्र कदम भाऊ यांनी या ठिकाणी आपले मोहनराव कदम दादा यांचे नातू या आपल्या हिंगणगाव गणातून पंचायत समितीसाठी उभे आहेत म्हणून एक या ठिकाणी त्यांना साथ करायच्या दृष्टीनं परत एकदा आपल्या काही कारणानं आपल्यापासून दुरावले होते काँग्रेसपासून, त्यांनी परत आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश करून भयांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा या ठिकाणी त्यांनी निर्धार केला आहे आणि त्यांनी आज आपल्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि डॉक्टर जितेश भैया कदम यांना विनंती करतो की भाऊंचं आपल्या काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं स्वागत करावं.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, जितेश भैयांचा, जितेश भैयांचा.
तसेच आपले दुसरे सहकारी या हिंगणगाव बुद्रुक ग्रामपंचायतचे उप माजी उपसरपंच आणि एक तरुण तडफदार पैलवान क्षेत्रामध्ये ज्यांचं नाव आहे असे पैलवान रमेश कदम हे सुद्धा काही कारणास्तव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं काम चालू होतं, परंतु त्यांनी सुद्धा आपल्या काँग्रेस पक्षावर स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आशीर्वादाखाली त्यांनी सुद्धा काम केलं होतं. त्यानंतर त्यांनी आता डॉक्टर विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भयांना साथ करायच्या दृष्टीनं त्यांनी सुद्धा आज आपल्या काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि भयांना साथ देण्यासाठी ते आपल्याबरोबर या ठिकाणी कार्यरत आहेत. तर त्यांचंही काँग्रेस पक्षामध्ये डॉक्टर जितेश भैया कदम यांनी स्वागत करा असे मी त्यांना विनंती.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
भैया रामचंद्र कदम आणि रमेश कदम अ, गावातील कार्यकर्त्यांनी, लोकांनी आज काँग्रेस पक्षात तुमच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलाय, काय सांगाल?
खरं तर हे माझ्या नेतृत्वाखाली म्हणणं चुकीचं ठरेल. त्यांनी आयुष्यभर पहिली त्यांची जी सुरुवात आहे ती मूळ आमच्या कुटुंबापासूनच आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेब, माननीय मोहनरावजी कदम दादा यांच्यासोबत काम केलेली ही मंडळी आहेत आणि मला खरं आज ह्या दोघांचेही मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी माझ्या ह्या इलेक्शनच्या काळामध्ये त्यांनी आमच्या कुटुंबावरचं प्रेम आणि गेल्या अनेक वर्षापासूनचं जे आमचं नातं राहिलेलं आहे हे नातं आता परत घट्ट करायचा निर्णय घेतलेला आहे आणि ते आमच्या सोबत आलेले आहेत. आणि खरं त्यांच्या येण्याने माझं बळ हे त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जी जुनी काँग्रेस साहेबांच्या दादांच्या काळामधली या गावाने बघितलेली ती पुनश्च एकदा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळेल, हा मला विश्वास या निमित्ताने वाटतो. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांचं मी त्या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो.
दादा, काय सांगाल, तुम्ही आज भैयांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय?
पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं एक उज्ज्वल भविष्य गावाला लाभावं या दृष्टिकोनातून आम्ही भया- भयांच्याकडे काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे.
कशा पद्धतीनं काम करणार आहे आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल?
अ, एक अ, अतिशय सुंदर पद्धतीनं गाव आमचं आमच्या सगळ्या जुन्या नव्या साथीदारासह अगदी चांगल्या भरघोष मतानं आम्ही त्यांना निवडून देऊ.